श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. उद्या आहे पौर्णिमा, ज्याला उद्याच्या पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा असे देखील म्हटले जाते. आणि पौर्णिमेला करण्याचे बरेच सारे छान छान उपाय सकाळच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेले आहेत. आता आत्ताचा जो उपाय आहे तो खास मुलांसाठी आणि दुसरे जे दोन उपाय सांगणार आहे ते माता लक्ष्मीसाठी असे खास उपाय सांगणार आहे. यामुळे तुमच्या घरातील निगेटिव्हिटी आणि मुलांची प्रगती आणि आर्थिक विकास या तिन्हीसाठी हे उपाय महत्त्वाचे आहेत. व्हिडिओ अगदी छोटासा आहे, त्यामुळे पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुमच्या मनात कोणतेही प्रश्न राहणार नाहीत. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, ऑलचं बटन दाबा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. सगळ्यात पहिला उपाय आहे मुलांसाठी. मुलांसाठी तुम्हाला माहीत नसेल तर सांगते की सगळ्यात चांगली दृष्ट काढण्यासाठी लहान मुलं म्हणजे अगदी एक दिवसाच्या बाळापासून आपली मुलं कितीही मोठी असतील तरी आपल्याला ती लहानच असतात. मग खास मुलांची दृष्ट काढण्यासाठी पौर्णिमा, अमावस्या, शनिवार हे दिवस खूप चांगले असतात. आणि सगळ्यात चांगली दृष्ट कशाने निघते ती म्हणजे तुरटीने. आणि जुन्या पारंपरिक पद्धतीने म्हणाल तर मीठ मोहरी, मिरची मोहरी, भाकरीचा तुकडा आणि चटणी अशी जुनी पद्धत आहे. मात्र तुम्हाला जर इन्स्टंट रिझल्ट पाहिजे असेल तर तुम्हाला तुरटीने दृष्ट काढणे हे खूप चांगले रिझल्ट देणारे आहे. थोडीशी तुरटी आणि थोडं मीठ हातामध्ये घ्यायचं आणि मुलांच्या प्रत्येक मुलासाठी एकच घेतलं तरी चालेल. आता घरात 2 मुलं आहेत, 3 मुलं आहेत, 4 मुलं आहेत, एकच घ्या. मुठीमध्ये किंवा कागदामध्ये घ्या, म्हणजे आधी मुठीत घ्या, 7 वेळा अँटी क्लॉकवाईज म्हणजे उलट्या दिशेने फिरवा आणि त्यानंतर एका पुडीत बांधून ते जाळून टाका किंवा मग झाडाखाली टाकून दिलं तरीही चालेल. असं प्रत्येक मुलावरून तुम्हाला करायचं आहे. सकाळच्या व्हिडिओमध्ये कर्पूर होम कसा करावा हे देखील सांगितलेलं आहे, तोही तुम्हाला अवश्य करायचा आहे. माता लक्ष्मीच्या प्राप्तीसाठी तुम्हाला उद्या लक्ष्मी कुंचनची सेवा करायची आहे. लक्ष्मी कुंचनसाठी ज्यांना हवे आहेत त्यांनी ॲडव्हान्स पेमेंट करा. लवकरच आपल्याकडं खूप सुंदर कुंचन आपण घेत आहोत, तर सगळ्यांनी ॲडव्हान्स पेमेंट करून ठेवा. तुम्हाला जितके जमेल ते, म्हणजे बुकिंग तुम्हाला फास्ट लवकरात लवकर मिळेल. तर उद्या तीही सेवा आपल्याला करायची आहे. ज्यांच्याकडे असेल त्यांनी सत्यनारायणाची पूजा जे कोणी करतात महिला त्यांनी उद्या सत्यनारायण संध्याकाळी 5 ते 7 या वेळेमध्ये करायचे आहे. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीच्या समोर बसून तिला गजरा, गुलाब धूप, कापूर हे सर्व जाळून 2 लवंगा त्यामध्ये टाकून तुम्हाला श्री सुक्त 11 वेळा आणि व्यंकटेश स्तोत्र 11 वेळा. इतकं शक्य नाही ताई, किती वेळ बसणार? ठीक आहे, लक्ष्मी सुक्त एक वेळा, व्यंकटेश स्तोत्र एक वेळा म्हटलं तरीही चालेल. आणि महालक्ष्मी अष्टकम तेवढं 11 वेळा म्हणा, कारण ते छोटंसं आहे आणि पटकन सुद्धा होतं. आणि या अत्यंत प्रभावी सेवा आहेत, त्यामुळे करून बघा आणि मग रिझल्ट सांगा. या सेवा केल्याने तुम्हाला बिनकष्ट करता काहीही पैसे मिळणार नाहीत, हे तितकंच निश्चित आहे. कष्ट तर करायचेच आहेत, त्याला जोड हवी नशिबाची, म्हणून तुम्हाला हे उपाय आणि सेवा कराव्यात असा मी नेहमी सल्ला देत असते. त्यामुळे उद्या हे 2-3 उपाय न विसरता करा. श्री स्वामी समर्थ.